नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही माहिती खरंच इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे या संपूर्ण डिटेलद्वारे नक्कीच या पदभरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचं आहे आणि शेअर करायचं आहे अशा विद्यार्थी मित्रांना जे या संपूर्ण अर्हता धारण असतील, की जेणेकरून या संपूर्ण जाहिरातीचा त्यांना फायदा होईल आणि त्या सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न त्यांचं साकार होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी अत्यंत दर्जेदार अशी बॅच घेऊन आलेली आहे. सरळ सेवा महानगरपालिका पदभरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय जे स्क्रीनवरती दिसत आहेत आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदी T C S I B P S पॅटर्नला अनुसरून असणारी ही बॅच अगदी माफक दरामध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची करायचं आहे काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुम्हाला शासकीय सेवेमध्ये जाण्याचं किंवा ह्या पदभरतीमध्ये स्वतःचं नाव समाविष्ट करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यावरती आपण चर्चा करूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियान छत्रपती संभाजीनगर आणि याची असणारी भरती दोन हजार पंचवीस. पद काय आहे? एम पी डब्ल्यू आणि नर्स, स्टाफ नर्सचं असणार हे पद. एकूण रिक्त पद असणारे छत्तीस आणि वेतन व मानधन असणारे एम पी डब्ल्यू दरमहा अठरा हजार आणि नर्स दरमहा अठरा हजार. अर्ज शुल्क खुल्या वर्गासाठी पाचशे रुपये आणि राखीव वर्गासाठी अडीचशे रुपये. अर्ज सुरू होण्याची तारीख ऑलरेडी सुरुवात झालेली आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आणि लास्ट तारीख आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज सादर करण्याकरता पत्ता दिलेला आहे data centre, city mobile building, Nirala Bazar, S B college bus stop शेजारी. आता यामध्ये तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, डिस्ट्रीब्युशन ऑफ पोस्ट इथं दिलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर नॅशनल हेल्थ मिशन त्याद्वारे राबवलेली ही भरती. एम पी डब्ल्यू चे बारा पद आहेत आणि स्टाफ नर्सची एकूण चोवीस पद आहेत.
छत्तीस वॅकन्सीज आहेत. आपण सगळ्या सॅलरीविषयी अगोदरच बोललोच, बाकी पुढे आपण पी डी एफ तर बघणारच आहोत. ऑफलाईन तुम्ही या वेबसाईटचा अधिकृतपणे उपयोग करू शकता. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्याची पद्धती आहे, in person or by the register registered post couriers mode. जॉबचं लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगर. लास्ट डेट सांगितली आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. एम पी डब्ल्यू की ज्यासाठी बारावी पास सायन्समधून आणि एक महत्त्वाचं म्हणजे paramedical based training course or a sanitary inspector course या पदासाठी तो पूर्ण असणं गरजेचे, ती अर्हता. आणि स्टाफ नर्ससाठी बारावी पास आणि जी एन एम किंवा B S C in nursing, okay, ज्यामध्ये पगार मी अगोदरच सांगितले अठरा हजार दोन्हीसाठी सुद्धा आहे. आणि एज लिमिटेशन तिथे दिसतंय तुम्हाला, open category candidate maximum thirty eight years आणि for reserve category candidate maximum forty three years. आता प्रत्यक्ष जी ॲडव्हर्टाईज पब्लिश झालेली आहे त्यामध्ये काय काय गोष्टी दिल्या गेलेल्या आहेत एकदा बघून घेऊयात. सगळ्याच गोष्टी इथं निष्पन्न होत आहेत. पदभरती निवेदन राष्ट्रीय आरोग्य अभियान छत्रपती संभाजीनगर एकोणतीस तारखेला जी ही पी डी एफ किंवा ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर एम पी डब्ल्यू या संवर्गातील रिक्त पद आणि कंत्राटी पद्धतीने करार तत्वावरती पदभरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सदरील भरतीची जाहिरात पदसंख्या, आवश्यक शैक्षणिक अर्हता, अनुभव, सामाजिक आरक्षण, नियुक्तीचे ठिकाण, अर्जाचा नमुना, नियम, अटी, शर्ती, महानगरपालिकेचं जे संकेतस्थळ आहे मी अगोदर तुम्हाला सांगितलेलंच आहे, यावरती तुम्हाला तो अम, वेबसाईटवरती मिळेल आणि अर्जाचा नमुना डाउनलोड करून तिथून घ्यायचा आहे. मीही तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. आयुक्त तथा प्रशासन महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत ते दिलं गेलेलं हे एक अर्ज जाहिरात आहे. यामध्ये तुम्हाला नमूद केल्या पद्धतीने साधारणतः पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर यू एच डब्ल्यू सी करिता खालील ते दिलेले अकरा महिन्याकरता कंत्राटी पद्धतीने पद एम पी डब्ल्यू बारा पद आहेत. मी अगोदर शैक्षणिक अर्हता सांगितले, बारावी पास आणि सायन्समधून paramedical basic training course or the sanitary inspector course. वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडोतीस वर्ष आणि राखीव वर्गासाठी त्रेचाळीस. प्रति मानधन अठरा हजार. शासकीय निमशासकीय अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. एस सीच्या दोन आहेत, एस टी एक, व्ही जे एक, एस बी सी एक, ई डब्ल्यू एस तीन आणि ओपन चार.
स्टाफ नर्सच्या चोवीस आहेत, बारावी पास आणि जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग अपेक्षित आहे. खुल्या वर्गासाठी वय अगदी तेच सामान्य, हे पण सेम, हे पण सेम. आणि जाती प्रवर्गाचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. एस सीच्या तीन आहेत, एस टी तीन, व्ही जे एक, व्ही जे ए एक, व्ही एन टी बी एक, ओ बी सी सहा, S S G B C तीन, ई डब्ल्यू एस चार आणि ओपनच्या तीन जागा. अगदी याच पद्धतीने तुम्हाला बाकी अर्ज करण्याचा पत्ता मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे. साधारणतः एकतीस दहा दोन हजार पंचवीस पासून दहा अकरा पर्यंत तुम्ही अर्ज प्रक्रिया करू शकता. सकाळी दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुट्टीचा दिवस वगळून स्वीकारण्यात येतील अर्ज. ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे अर्ज करण्याची पद्धत तुम्हाला इथं जी सांगितली आहे तीच फॉलो करणं गरजेचं आहे. बाकी अटी शर्ती वगैरे तुम्हाला दिलेल्या आहेत. यामध्ये सगळ्या अटी शर्ती वाचण्यापेक्षा तुम्ही ही पी डी एफ तुम्हाला ती वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्या. सगळ्या अटी शर्ती तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. बाकी तुम्हाला खाली मी अर्ज करण्यासाठीचा जो नमुना दिलेला आहे तो सुद्धा याला अटॅच आहे, त्याही स्वरूपात तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी इथं दिल्या गेलेल्या आहेत. करायचंय काय, ती वेबसाईट मी तुम्हाला अगोदर नमूद केलेली आहे, त्याच्यावरती जायचं. वेबसाईटवरती गेल्यानंतर ही सगळी पी डी एफ डाउनलोड करायची, त्यातल्या अर्ज प्रक्रिया तोही प्रिंटआउट काढा आणि अर्ज करण्यासाठी तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. जे जे विद्यार्थी तुमचे मित्रवर्ग असतील, नातलग असतील, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवणं गरजेचं आहे. नक्कीच एका संधीचा महानगरपालिकेच्या एका चांगल्या अभियानात म्हणजे जे असणारं एक महत्त्वपूर्ण अभियान त्यामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध होते. त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आवडला असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्यायची आहेत. व्हिडिओवरील माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल तर आव्हान परत एकदा करतोय, चॅनल सबस्क्राईब करा, कारण विद्यार्थी मित्रांनो इथून पुढे अशाच महत्त्वपूर्ण जाहिराती वेगवेगळ्या क्षेत्राशी रिलेटेड जी तुमची अर्हता पात्रता धारण असताल त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या जाहिराती आपण या चॅनलवरती पब्लिश करतोय, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्या डिटेल सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब सगळ्यात पहिल्यांदा करायचंय, माहिती आवडली असेल तर लाईक करायचंय आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर जरूर करायचंय. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण जाहिराती असेल, अपडेट असेल किंवा इतर महत्त्वपूर्ण सेशन संदर्भातल्या माहितीसाठी. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.